घागर.
लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
तुझ्या गातनीचा झनकार लागल ठोकर, नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
ए लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
तुझ्या कुड्यांचा झनकार लागल ठोकर, नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
ए लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
तुझ्या बुगड्यांचा झनकार लागल ठोकर, नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
ए लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
तुझ्या कानातल्या पट्ट्यांचा झनकार लागल ठोकर, नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
ए लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
तुझ्या साकल्यांचा झनकार लागल ठोकर, नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
ए लागल ठोकर नको जाऊ नदीवर, पोरी तू सांभाळ घागर.
लागल ठोकर. नको जाऊ.